मनसेची धाराशिव तालुका कार्यकारिणी जाहीर. राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार पदाधिकाऱ्यांची निवड. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार पक्षनेते दिलीप बापू धोत्रे व सरचिटणीस संतोषभाऊ नागरगोजे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाध्यक्ष राजेंद्र गपाट यांच्या अध्यक्षतेखाली धाराशिव तालुका महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची नवीन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. या कार्यकारिणीत शंकर वाघे तालुका उपाध्यक्ष बेंबळी गट, रामभाऊ मोटे तालुका उपाध्यक्ष पाडोळी गट, विष्णू पाटील तालुका उपाध्यक्ष कोंड गट, राहुल खडके तालुका उपाध्यक्ष ढोकी गट, दत्ता बंडगर तालुका उपाध्यक्ष केशेगाव गट, अक्षय हाजगुडे तालुका उपाध्यक्ष तेर गट, प्रशांत मगर तालुका सचिव उपळा गट, जेतेश जराड विभाग अध्यक्ष ढोकी गट, पद्मनाभ जोशी शहर अध्यक्ष ढोकी यांची निवड करण्यात आली. ही निवडी तालुका अध्यक्ष सलीमभाई औटी यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आल्या. यावेळी निलेश जाधव शहर अध्यक्ष धाराशिव, केतन कदम विद्यार्थी सेना तालुका अध्यक्ष, रविराज घाडगे पदाधिकारी, ओम पवार पदाधिकारी, धनंजय गायकवाड पदाधिकारी, अभिषेक होगले शाखा अध्यक्ष कसबे तडवळे, प्रदीप कोट पदाधिकारी, ऋषिकेश गुर्वे पदाधिकारी व इतर महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते.